मी स्वाती आनंद उपलेंचवार सादर करीत आहे प्राजक्ता राहुल रुद्रवार लिखित कथा तिचा पाडवा. आज तिची सकाळपासूनच चिडचिड होत होती, कारण नेमके तिचे तिलाही समजत नव्हते. दिवाळी म्हणून घरात सगळे जमले होते. नणंद, दाजीसाहेब व सगळी लहान मंडळी आल्यामुळे घरात उत्साहाचे वातावरण होते. आकाशदिवे, रांगोळी, पणत्या, घर सुंदररित्या सजलं होतं. सोनाली सकाळपासूनच स्वयंपाकघरात काही ना काही करण्यात बिझी होती. दुपार झाली तरी आनंदचा अजून पत्ता नव्हता. किती वेळ झाला, कुठे गायब आहे काही माहिती नव्हतं. कुठे जातोय हे नीट सांगितलंही नव्हतं. सोनालीला तेच खटकत होतं. नंडेसाठी पाडव्याचं गिफ्ट आणायचे म्हणून दाजीसाहेब तिला घेऊन ज्वेलर्सकडे गेले होते. आनंदला असे काही कधी जमलेच नाही. त्यामुळे ननंद व दाजीसाहेब ही जोडी पाहिली की तिला एकदम हेवा वाटत असे. तसे दाजीसाहेब स्वभावाचे कडकच होते, पण खूप हौशी. बायकोने आपल्याचकडे लक्ष द्यावे व जास्त कुठे मिसळू नये असे त्यांना कायम वाटे. त्यामुळे त्या जास्त बाहेर मिसळू शकत नसत. दाजीसाहेब प्रत्येक कार्यक्रमात त्यांना बरोबरीने घेऊन जात. कायम जोडीने फिरत असत. सोनालीला त्यांचा फार हेवा वाटे. तसे एकदा तिने बोलता बोलता म्हटले देखील, किती छान ना ताई, तुम्ही दोघे कायम जोडीने फिरता, दाजीसाहेब तुम्हाला सोडून राहत नाहीत. त्यावर त्या नुसत्या हसल्या, काहीसं स्वतःशी, काहीसं प्रश्नार्थ. सोनालीला कळलंच नाही की त्या खुश आहेत का नाही, पण त्याचा खोलवर विचार न करता ती आनंदचा विचार करू लागली. तो कधीच असं दाजीसाहेबांसारखं वागणार नाही यावर तिचा राग कायम होता. सगळं तिलाच करावं लागत असे. त्याला म्हणल्यावर तो आणू नको म्हणत नसे, पण त्याचा असल्या शॉपिंग वगैरे गोष्टींसाठी क्वचितच पुढाकार असे. आत्ताही दोन तास होत आले तरी तो गायबच होता. पाडव्याचे तुला काय हवे असे कधीही विचारणार नाही. सकाळपासून राब राब मी राबते, त्याला त्याचे काहीच नाही असे म्हणत ती जराशी नाराजच झाली. मुली म्हणाल्या, मामी चिवडा लाडू दे ना खाऊ म्हणून खेळायला. तशी तिची तंद्री मोडली. त्यांना छोट्या छोट्या वाट्यांमध्ये चिवडा, लाडू, शंकरपाळी भरून देताना त्यांच्या टपोऱ्या डोळ्यातले भाव पाहून तिला एकदम हसू आलं. Thank you मामी म्हणून पापी घेऊन दोघी पळाल्या. पण एवढ्या छोट्या गोष्टीत किती खुश होतात ना या मुली. खरंच बालपणीचा काळ सुखाचा म्हणतात ते काही चुकीचे नाही असे तिला वाटून गेले. कुठल्या अपेक्षा नसतात ना कुठली चिंता. तेवढ्यात नणंदबाई शॉपिंग करून आल्या देखील. तिने उत्सुकतेने विचारले, काय काय खरेदी केली ताई मग? त्यांनी हातातला दागिन्यांचा बॉक्सच तिच्या हातात दिला. सोनालीने बॉक्स उघडला तर भला मोठा हार होता. सोनाली काही म्हणणार त्यापूर्वीच त्या म्हणाल्या, जरा मोठाच झाला, मी नकोच म्हणत होते, आता कुणी घालत नाही असं भलं मोठं, पण ह्यांनी ऐकलं नाही, आपल्याला असंच शोभतं म्हणाले. मला नाजूकसं काहीतरी हवं होतं ग. सोनालीला कळलं नाही की काय म्हणावं. छान आहे, तुम्हाला छान दिसेल ताई, एवढंच म्हणून तिने बॉक्स त्यांच्या हातात दिला. त्या पुन्हा तशाच हसल्या, जरासं स्वतःशीच.
सोनाली विचारात पडली. एवढा हार कितीचा असेल ना? दाजीसाहेबांचं मन किती मोठं ना, हवं तितकं घेतात, पण ताई कधीच खुश होत नाहीत का कोण जाणे. तेवढ्यात बेल वाजली म्हणून तिने दार उघडलं तर दारात आनंद होता. ती काही बोलणार, कुठे होतास रे गायब केव्हाचा? तेवढ्यात तिला त्याच्या मागे उभे असलेले तिचे बाबा दिसले. सोनालीच्या डोळ्यातून पाण्याच्या धारा वाहू लागल्या. असे अचानक सरप्राईज तिला अपेक्षित नव्हते. तिने धावत येऊन बाबांच्या गळ्यात हात टाकले. आनंद लगेच म्हणाला, अरे हो हो, बाबांना आधी आत तरी येऊ देणार आहेस का? तिने डोळे पुसत हसत बाबांना आत या म्हटले. आबा आले म्हणून मुलंही धावत आली आणि त्यांच्या गळ्यात पडली. आनंद बाबांचे सामान बेडरूममध्ये ठेवायला आला. सोनालीही त्याच्या मागे आत आली. तिला कळत नव्हते की आज अचानक बाबा कसे काय आले. तिने आनंदला हळूच विचारले तसे तो हसत म्हणाला, तीन चार दिवसांपासून तू म्हणत होतीस ना आपण दिवाळीत जाणार नाही तिकडे. सागर अमेरिकेत असल्यामुळे बाबा दिवाळीत एकटेच असणार, म्हणून बाबांना तिकीट काढून सांगितलं की आमची रडूबाई बायको खूप मिस करते तुम्हाला, या लगेच आणि सरप्राईज द्या तिला. पण नेमकी ट्रेन लेट झाली आज, म्हणून जरा उशीर झाला. भरलेल्या डोळ्यांनी सोनाली पटकन त्याच्या कुशीत शिरली. त्याने हसतच तिच्या डोक्यावरून हात फिरवला. तेवढ्यात त्यांना शोधत ताई आत आल्या. सोनाली चटकन आनंदपासून दूर झाली. ताई हसत म्हणाल्या, आता समजलीस ना, सोन्याहूनही मौल्यवान गिफ्ट आहे हे. हेच हवं असतं आपल्या बायकांना. नशीबवान आहेस, मौल्यवान वस्तू देणारा नवरा मिळालाय तुला. तुझ्या मनाला जाणून जपणारा जोडीदार मिळालाय. हो ताई, पाडव्याचे ह्याहून मौल्यवान गिफ्ट गिफ्ट असूच शकत नाही, असे म्हणत सोनाली ताईसाहेबांसमोरच लहान मुलीसारखी आनंदच्या कुशीत शिरली. धन्यवाद.